आज बुधवार दहा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून निघाल्यावर ते लागलेच याकोब आणि योहान ह्यांच्याबरोबर शिमोन आणि आंद्रिया ह्यांच्या घरी गेले. शिमोनाची सासू तापाने आजारी पडली होती. तिच्या विषयी लागलेच त्यांनी त्याला सांगितले. तेव्हा त्यांनी जवळ जाऊन तिच्या हाताला धरून तिला उठवले आणि तिचा ताप निघाला आणि ती त्याची सेवा करू लागली. त्या सायंकाळी सूर्यास्त झाल्यावर लोकांनी सर्व आजाऱ्यास व भूतग्रस्त त्याच्याकडे आणले आणि सबंध शहर लोटले. तेव्हा नाना प्रकारच्या आरोग्याने पिडलेल्या पुष्कळ माणसास त्यांनी बरे केले आणि अनेक भूते काढली. त्या भूतांनी त्याला ओळखून म्हणून त्यास काही बोलू दिले नाही. मग तो सकाळी मोठ्या पहाटेस उठून बाहेर गेला आणि रानात जाऊन तिथे प्रार्थना केली. तेव्हा शिमोन आणि त्याचे सोबती त्याचा शोध करीत आले. तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले, सर्व लोक आपला शोध करीत आहेत. तेव्हा तो त्यांना म्हणाला, आपल्या आसपासच्या गावात उपदेश करत यावे म्हणून आपण दुसरीकडे जाऊ, कारण याच उद्देशाने मी निघालो आहे. म्हणून तो सबंध गालिल्यात त्यांच्या सभास्थानातून उपदेश करत आणि भूते काढीत फिरला. चिंतन. प्रभू येशू सर्व काही करण्यासाठी सामर्थ्य आहे ह्या त्याच्या शिष्यास विश्वास होता. म्हणून जेव्हा प्रभू येशू शिमोन पेत्राच्या घरी आला तेव्हा शिमोनच्या सासूला बरे करण्याची शिष्यांची विनंती त्यांनी प्रभू येशूला ऐकली व तिला बरे केले. लोकांनी देखील प्रभू येशूचे बरे करण्याची सामर्थ्यावर विश्वास ठेवला, म्हणून त्यांनी दुःखदायीस व भूतग्रस्त बरे होण्याची हेतूने प्रभूजवळ आणले आणि प्रभू येशूने त्यांना बरे केले. प्रभू येशू सर्व काही करण्यासाठी सामर्थ्य आहे, म्हणून मोकळ्या मनाने आपण आपल्या सर्व अडीअडचणी त्याच्याजवळ आणले पाहिजेत. असे कोणतेही दुःख नाही ज्यात प्रभू आपणास मदत करू शकला नाही आणि असे कोणतेही बंधन नाही ज्यामधून तो आपणास मुक्त करू शकणार नाही. आपल्या प्रभूकडे आपण आशेने पाहूया, म्हणजे आपल्या वैयक्तिक जीवनात, कुटुंबात व समाजात प्रभू येशू आपणास सर्व बाबतीत सहाय्य करील.